श्री गणेशाय नमः. आई महालक्ष्मी माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. आज आपण डाळीच्या पिठापासून मस्त असे डोसे बघणार आहे. खूप सुंदर लागतात. त्याकरता बघा इथं मी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, 2 ते 3 वाटी घेतलेलं आहे. त्यानंतर मी इथं 1 वाटी गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर 1 वाटी रवा घातलेला आहे. नाश्त्यासाठी खूप सुंदर असं हे डोसे तयार होतात, खूप सुंदर होतात. तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली. आता बघा डाळीचं पीठ घेतलं होतं, त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी रवा घेतला, म्हणजे 2 ते 2.5 वाटी डाळीचं पीठ, 1 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी रवा. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त हे करू शकता. फक्त डाळीच्या पिठाची पोळी खाण्यापेक्षा आपण जर थोडासा रवा आणि गव्हाचं पीठ मिक्स केलं तर डोशांना अजूनच चव येते. आता मीठ टाकून मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर मी आता इथं थोडंसं 3 ते 4 चम्मच दही घालणार आहे. खूप सुंदर टेस्ट येते दह्यानी आणि मऊ पण होतात, खायला पण खूप टेस्ट येते छान. त्यानंतर आता बघा मी इथं कांदा कट करून घेतलेला आहे एक मोठ्या आकाराचा. मस्त हिरवीगार कोथिंबीर कट करून घेतली. 6 ते 7 हिरवी मिरचीचा ठेचा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे जाड बारीक आणि 2 ते 3 टोमॅटो कट करून घेतले. आता सर्व आपल्याला हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीचा जो ठेचा केलेला आहे जाड बारीक तो आपण टाकून घेणार आहे आणि आपल्याला हे पूर्ण आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर होतात, तुम्ही नक्की बनवून बघा आणि नाश्ता करतात अप्रतिम आहे. खरोखर सांगते, खूप सुंदर लागतात. एखाद्या वेळेस सकाळी नेहमी पोहे खाऊन, उपमा खाऊन कंटाळा येतो, तर मग नक्की तुम्ही झटपट असे डोसे डाळीच्या पिठाचे नक्की बनवून बघा, खूप सुंदर होतात. आणि मस्त कांदा टोमॅटो तर टाकल्यावर खूपच छान लागतात. तुमच्याकडे जर पालक वगैरे असेल, मेथी असेल, तुम्ही टाकू शकता, अजूनच छान पौष्टिकपणा येईल. आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान फेटून घ्यायचं आहे. आणि दही तर नक्की टाका, कारण नाही टाकलं तरी चालेल, पण थोडंसं जर दही टाकलं तर खूप सुंदर असे मऊ आणि छान चवीला होतात. आता हे मी मिक्स करून घेत आहे मस्तपैकी पाणी टाकून टाकून. आता बघा असं छान मिक्स केलेलं आहे, खूप घट्टही नाही, खूप पातळही नाही, खूप छान असं ते एकसारखं फेटून घेत आहे. बघा मी मस्त छान एकसारखं फेटलेलं आहे.
किती छान आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की मुलांना तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात. आता बघा झाकण ठेवून मी एक 10 ते 15 मिनटं असंच ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा तवा मी आता गॅसवर मस्त असा तापवायला ठेवलेला आहे आणि आपलं बॅटर पण छान तयार झालेलं आहे. आता थोडंसं तव्यावर मी तेल टाकून थोडीशी तीळ टाकली आणि लगेच आपलं बॅटर टाकून घ्यायचं डाळीच्या पिठाचं आणि आपण सगळं जे साहित्य वापरलेलं आहे ते. आता लगेच आपल्याला डोशांचं पीठ असं पसरवून घ्यायचं आहे. बघा आता किती सुंदर होत आहे बघा आणि मस्तपैकी आपला डोसा तयार होणार आहे. तुम्ही बघणारच आहे, खूप सुंदर लागतो. तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा मला नक्की सांगा. आता छान अशी एक बाजू मस्त छान खरपूस भाजू द्यायची आणि मग त्यानंतर वरती थोडंसं तेल सोडायचं आणि पलटी करायचं. अगदी झटपट होतं, काही झंझट नाही, वाटण्याची काही गरज नाही आणि खूप काही असं बघा भिजत घालून वाटण्याची वगैरे साधी सोपी फक्त पिठं घेऊन आपल्याला हे करायचं आहे. अगदी सोपा नाश्ता आहे. मस्त कोथिंबीरमुळे बघा तुम्ही पालक पण घालू शकता, मेथी पण घालू शकतात आणि बघू शकतात मस्तपैकी आपला डोसा तयार झालेला आहे. मी तो काढून घेतला, आता दुसरा पण टाकून घेतलेला आहे. आता दुसरा पण बघा छान मी असा पलटी करून घेत आहे आणि मस्त असे खरपूस छान भाजू द्यायचे आणि गरमागरम तुम्ही एकतर खोबऱ्याच्या चटणीसोबतही खाऊ शकतात, शेजवान चटणीसोबत खाऊ शकतात किंवा टोमॅटो केचपसोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा दह्यासोबत खाऊ शकतात. आपल्या आवडीनुसार आपण खाऊ शकतो. काही काहींना लोणच्यासोबतसुद्धा आवडतात, खूप सुंदर लागतात. आता बघा आपले डोसे तयार झालेले आहे. मी आता इथं 2 बनवून घेतलेले आहे, बाकीचे आपण नंतर बनवणार आहे. आणि असे मस्त गरमागरम पटपट पण होतात. बघा किती मऊ झालेले आहे की लगेच तुटत आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही एक बटाटा खिसूनसुद्धा याच्यात वापरू शकता, खूप छान होतात. आणि किती सुंदर बघा आपले डाळीच्या पिठाचे डोसे हे तयार झालेले आहे. आता थोडंसं मी टोमॅटो केचप घेत आहे आणि त्यानंतर थोडंसं दही घेतलेलं आहे. बघा असं मस्तपैकी छान. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही याच्यासोबत खाऊ शकता. जर माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जे कोणी नवीन ताई दादा आपल्या चॅनलवर आले असतील त्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.